पनवेल तालुक्यातील कोंडीचीवाडी येथे गाढी नदीवरील मोठ्या पुलाचे उद्घाटन शनिवारी भाजपचे प्रदेश सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते संपन्न झाले. शनिवारी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत पनवेल तालुक्यातील विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न झाले. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी चिपळे पुलाचे उद्घाटन करते वेळेसच कोंडीच्या वाडीच्या पुलाचेही उद्घाटन करत असल्याचे सांगितले. दरम्यान कोंडीच्या वाडी येथील पुलाच्या उद्घाटन समारंभाला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, प्रदेश सदस्य अरुण शेठ भगत यांनी स्वतः उपस्थित राहत या पुलाचे उद्घाटन केले. सबका साथ सबका विकास या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात प्रत्येक गाव आणि प्रत्येक आदिवासी वाडी रस्त्याच्या माध्यमातून जोडली जात आहे आणि आज कोंडीच्या वाडी या गावाला बांदेवाडीपासून जोडणाऱ्या पुलाचे उद्घाटन झाले. याचा मनापासून आनंद झाला आहे. परंतु यासाठी मी आपले माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचेही आभार व्यक्त करीतो. त्यांनी या विकास कामाला चालना दिली आणि 4 कोटी रुपयांचा हा पूल इथे उभा राहिला आहे, असे मत या उद्घाटन दरम्यान आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केले.
संपूर्ण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सबका साथ सबका विकास या सूत्रानुसार देशभरामध्ये प्रत्येक गाव, खेडोपाडी, वाडी जोडली जाते आणि म्हणूनच आज कोंडीची वाडी या गावाला बाबदेवाडीपासून जोडणारा हा आपला पूल रस्ता याचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आपल्या राज्याचे बांधकाम मंत्री आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते दोन उद्घाटनं झाली आणि या कोंडीची वाडी पुलाचं देखील उद्घाटन झाल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यांचा सगळ्यात आधी आपण मनापासून आभार व्यक्त करूया. आपण आभार व्यक्त करू आपले माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांचं, की त्यांनी खऱ्या अर्थानं आपला एक वस्तीचा गाव, ते एक वस्तीच्या गावाला जर 4.5 कोटीचा हा पूल जर आपल्याला त्यांनी दिला तर त्यासाठी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करूया. आणि खरं तर आभार व्यक्त करूया भारतीय जनता पार्टीचं. भारतीय जनता पार्टी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवते आणि त्यामुळे या नेतृत्वावर विश्वास ठेवत तुम्ही आजवर जे सहकार्य करत आलात त्यामुळं आज भारतीय जनता पार्टीला अखेर आपल्या सगळ्या गाववाल्यांची मागणी किती अवघड असेल, एका गावाला निधी देता येणं किती कठीण असेल, पण तरी सुद्धा हा पूल त्यांनी आपल्या सर्वांसाठी करून दिला. खऱ्या अर्थानं सबका साथ सबका विकास हे सूत्र आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमुळे अस्तित्वात आलंय. भाजपामुळे आपल्याला मोफत रेशन मिळतंय, भाजपामुळे आपल्याला कोविडच्या काळात मोफत आपल्याला लसी मिळाल्या, भाजपच्यामुळं आपल्याला घरं मिळायला सुरुवात झाली, भाजपामुळे आपल्याला शौचालय मिळालेले आहे. अशा एक ना एक अनेक गोष्टी भाजपच्या मुळे मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा रोजगाराच्या संधी सुद्धा या ठिकाणी सरपंच या आपल्याला या परिसरामध्ये आपली सगळी तरुण पोरं असतील यांना या ठिकाणी मिळणार आहे. शासनानं वेगवेगळ्या पद्धतीनं बिरसा मुंडांचं स्मरण करत या शासनानं आदिवासी समाजासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना आखलेल्या आहेत. आदिवासी समाज हा या देशाचा घटक आहे, हिंदू समाजाचा भाग आहे आणि त्यामुळे त्या आदिवासी समाजाला देशापासून तोडण्याचे प्रयत्न काही संघटना जाणीवपूर्वक करत आहेत, पण ती सगळी मंडळी ही या जंगलांचे मूळ राजे आहेत आणि त्यामुळे त्यांचा हक्क त्यांना दिला पाहिजे, यासाठी भारतीय जनता पार्टी ही काम करते आणि याही पुढच्या कालावधीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे अशाच पद्धतीनं हे काम करत राहणार.
उपाध्यक्ष संजय पाटील, नेरे विभागीय अध्यक्ष भूपेंद्र पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, पंचायत समितीचे माजी सदस्य राज पाटील, सरपंच प्रमोद भिंगारकर, सरपंच आनंद ढवळे, प्रल्हाद केणी, अंकुश पाटील, दिनेश खानावकर, रमेश पाटील, कृष्णा पाटील, धना पाटील, वाजे ग्रामपंचायतीचे सरपंच राजेंद्र भालेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य तनुजा दोरे, ग्रामपंचायत सदस्य उषा वारगडा, माजी उपसरपंच काळूराम वाघे, जोमा निरगुडे, पद्माकर चौधरी, चाऊशेठ चौधरी, पत्रकार गणपत वारगडा, ग्रामपंचायतीचे सरपंच सीताराम चौधरी, उपसरपंच जनार्दन निरमुरे, चिपळे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रमेश पाटील, राजेश शेठ भोईर, नारायण शेठ मडवी, कमळ चौधरी, किसन चौधरी, विकास भगत, हर्षदा चौधरी, विष्णू सप्रा, श्याम भालेकर, विष्णू पारधी, माही कडवी, लक्ष्मण चौधरी, गणेश शिर, दिलीप पाटील, किसन चौधरी, कमळू चौधरी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.